दिलंय काढून टाकावं, त्याची प्रत ग्रामपंचायतला आली. त्या ग्रामपंचायतला मिळालेली प्रतच घोलपांनी सीताराम पाटलाकडे आणून दिली. यांच्या रेकॉर्डवरून ती गायब झाली. ऐका ना, ऐका ना, अपात्र झालेले तुम्ही सरपंच, तुम्ही तुमचं रेकॉर्डवर तुमचं तुमच्या सोयीनं राहील ना, ते कळत आहे आम्हाला. परंतु तुम्ही हे बोलू द्यायचं का आम्हाला? खाली आम्हाला बोलू दे, तू रोजच बोलतोय, खाजगी ग्रामपंचायत नाही तुझी. हा. ए ए ए ए, थांब. ए बस. हा. ए थांब ना, बोलू दे ना मला. ए खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. हॅलो, हा पाटील कुठे गेले? हा, ते सरपंच अपात्र झाल्याचं पत्र ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहे. हे नाही म्हणायचं आणि चांगल्या माणसांना बोलू द्यायचं नाही, ही पद्धत ग्रामसभेत बरोबर नाही. ग्रामसभा लावू नका तुम्ही. आणि ग्रामसभेत ग्रामसेवकाच्या कस्टडीत ते पत्र आलेलं आहे, त्याची जबाबदारी ते सांभाळून ठेवायचं. आणि तो जर ते पेपर सांभाळून ठेवीत नसेल आणि सीताराम पाटील म्हणतात तसं जर खोट्या ग्रामसभेमध्ये विषय झाला, मग माडीवर गेल्यावर नाव ऍडिशन करायचं काही काम नाही ना. वरती गेल्यावर, मग वरती गेल्यावर जर तुम्हाला नाव टाकायचे तर मग ग्रामसभा घ्यायची कशाला? आतापर्यंत 10-15 वेळा तुम्ही अशा पद्धतीनं खोटं कामकाज केलंय भाऊसाहेब. तुम्हाला ग्रामसभेचा नियम माहिती आहे, कॅमेरा चालू असतो, त्याच्या पुढे कामकाज होतं, लोक सूचना आणतात, अनुमोदन देतात, ठराव मंजूर होतो. वर गेल्यावर तुम्ही कसं काय नाव टाकता मग? आणि मग त्याच्यावर जर तुम्ही निर्डावला तुम्ही जी तुमच्यावर कारवाई करीत नाही, तुमचे अधिकारी तुमच्यावर कारवाई करीत नाही, अडीच अडीच महिने तुम्ही प्रोसिडिंग देत नाही आणि खोटं प्रोसिडिंग लिहिता तुम्ही. आणि मग जर एखाद्याने ठराव मांडला, आमच्या हातात तेवढं शस्त्र आहे आता, तुमच्याकडून ठराव करून घ्यायचा आणि तुम्हाला तिथं जाऊन पोलीस केस करून टाकायची तुमच्यावर. आम्ही ती करू. ठराव आता याच्या समोर सांगतोय, ठराव लिहून घ्या, नाही तर आता आम्ही थांबणार नाही, वाढत जाईल. आता ज्या ग्रामसेवकांनी या ग्रामसभेव्यतिरिक्त त्याच्यामध्ये नावं दाखल करून खोटं प्रोसिडिंग लिहिलं, त्या ग्रामसेवकावर ही ग्रामसभा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करावी अशी सूचना मी मानतो.
आता साहेबांनी जो ठराव मांडला त्याला मी अनुमोदन देत आहे.
हे पहा, आजची ग्रामसभा ग्रामसभेकरता एकूण वरिष्ठ कार्यालयामधूनच 9-10 विषय दिले होते. आपले विषयांतर होते, थोडं कृपा करून थोडं कॉपरेट करा साहेब. 2 मिनिट, 2 मिनिटं साहेब, 2 मिनिट, मला 2 मिनिटं मला 2.
काय विषयांतर होतं लोक बाबा काम करायचं नाही, फुकटचा पगार घ्यायचा, विषयांतर होतं, पहिल्यांदा विषयांतर होतं. खाली बसा तुम्ही, लोकशाही आहे, तुमची पगारशाही नाही आहे इथं.
आम्ही आज मी जिल्हा परिषद चालवली आणि 5 वर्ष ग्रामपंचायत मध्ये चुकीचं काम कशाला करता?
अरे हरामाचा पगार घ्यायचा, वर्ष वर्ष हलकोटे मार, काय सट्टा उपटायचं काम करता?
लोक आज ग्रामसभा ही लोकांसाठी, लोक जे म्हणतील ते लिहायचं काम करा, बाकीचं पुढे काहीच करू नका, बाकीचं पुढे काहीच करू नका, नियम सांगू नका, नियम कळतो आम्हाला.
काम तुमचा अधिकारी काम करीत नाही त्याचं काय वाकडं करता तुम्ही? मग नंतर कधी करायचं? तक्रार करून तुम्ही काय वाकडं करता? तक्रार करून
अरे ग्रामसभा ही आहे का ती लोकांना बोलण्याकरता? बस इतर महिन्याची ग्रामसभा.
तू खाली बस, तुम्हाला बोलायचं नाही मध्ये, आता लोकांना बोलू दे.
दत्त मंदिर परिसरामध्ये दत्त मंदिर ते तेलगिंड मार्ग जो होता जुना, त्या झाले का? नाही नाही, घरकुला संदर्भात आणि अतिक्रमणा संदर्भातला विषय पहिला झालाय. बस थांबा,
त्यांचे माझी ग्रामस्थांना विनंती आहे, पहिले ग्रामसेवकाचे जे अजेंड्यावरचे विषय आहे, ते विषय होऊन द्या, त्यानंतर तुमच्या ऐन वेळेचे सगळे विषय कोणाला काय मांडायचे ते मांडू द्या. नाही तर काय होतं, अर्धवट होतं आणि ही ग्रामसभा तहकूब होती आणि भांडणं होते, आतापर्यंत तेच चाललं नाही, याचा काहीच रिझल्ट लागत नाही. त्याच्यामुळे माझी विनंती आहे ग्रामस्थाला, पहिले ग्रामसभा आणि जो जो विषय आपल्याला पटत नाही त्या विषयाला आपण इथं हरकत घ्यायला यावं आणि ती मांडावी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.